खूप लोक लहान मुलांना घेऊन येतात, त्यांच्या चेहऱ्यावरती एक पांढरा पॅच आलेला असतो. महिला विशेषतः तर खूप काळजीत पडतात, त्यांच्या एखाद्या छोट्याशा मुलीला घेऊन येतात आणि कुठेतरी ओठांवरती, पाठीवरती किंवा पायावरती एक छोटासा पांढरा डाग असतो आणि त्यांना प्रश्न पडतो की हा जर कोडाचा निघाला तर पुढे जाऊन आपल्या मुलीचं लग्न होईल का, इथपर्यंत त्यांना प्रश्न पडतात. आपल्या काया आयुर्वेद या रिसर्च सेंटरमध्ये अशा डागांवरती खूप शास्त्रोक्त उपचार केला जातो. पहिलं त्याचं टेस्टिंग केलं जातं. दहापैकी जवळपास आठ जे कोडाचे प्रकार आहेत ते साध्य आहेत, ते बरे होतात. ओके, त्यामुळे त्यांचं वातज, पित्तज, कफज, त्याचबरोबर रसज, रक्तज, मांसज, मेदज अशा पद्धतीने त्याचं एक बायफर्गेशन दिलेलं आहे, ते चेक करावं लागतं आणि दहापैकी आठ कोडाचे प्रकार सहज बरे होतात. दोन प्रकार आहेत, त्याची बरीच वेगवेगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे ते आलेले असतात, ते लवकर बरे होत नाहीत, पण त्याची परीक्षण मात्र नक्की झालं पाहिजे. लहान मुलांना येणारे पांढरे चट्टे तर बऱ्याचदा पिट्रियासिस अल्बा या आजाराचे असतात, ते कृमींमुळे आलेले असतात. त्यांचं कृमीपातन झालं तरी सुद्धा अशा पद्धतीचे पांढरे चट्टे निघून जातात आणि म्हणून पांढऱ्या चट्ट्यांचं आधी परीक्षण करा आणि नंतरच उपचार सुरू करा.